नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कुठलाच टाइमपास न करता आज डायरेक्ट जेवणाकडे वळणार आहोत. तर आज बनवणार आहोत आपण भाकरी, कारण नवरात्रीचा उत्सव असल्यामुळे आमच्याकडे नऊ दिवस फक्त भाकरी होतात. भाकरी अशी भिजवून घेतली आहे. ही कळण्याची भाकर आहे. ज्या लोकांना कळण्याची आवडते त्यांच्यासाठी कळण्याची भाकर बनते आणि ज्यांना साधी भाकर आवडते त्यांच्यासाठी साधी भाकरसुद्धा बनते. तर इथे आपण उंडा असा चुरून घेतला आहे. हात आमच्या मातृश्रींनी चुरला आहे. इकडे गरम पाणी ठेवले आहे. साध्या भाकरला गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे म्हणून. तर हा गोळा असा तयार झाला आहे. हा आहे कळण्याच्या भाकरीचा, म्हणजे जी मिसळ भाकर असते त्या भाकरीचा. त्यानंतर आपण साधं पीठ घेणार आहोत भाकरीचं. ते यामध्ये घेतल्यानंतर हे पण आपण त्या गरम पाण्याने भिजवून घेणार आहोत. थोडा वेळ आहे तर जरा वेगळ्या गप्पा करूयात. ते बघा, मी दोन पुस्तकं कशासाठी लावले आहे ते तुम्हाला कळलेच असेल. हे त्या बायकांसाठी ज्या सतत नुसती विचार करत असतात. मुलांचा विचार, नवऱ्याचा विचार, सासूचा विचार, सुनेचा विचार, फालतू गोष्टींचा विचार, शेजारा पाजारांचा विचार, आपला ज्याच्याशी संबंध नाही त्याचा विचार, असे फालतू विचार करत स्वतःचंच डोकं खराब करणारा ज्या लेडीज वर्ग आहेत त्यांच्यासाठी. मी असं का म्हटलं स्वतःचंच डोकं खराब करणारा? करता तुम्ही विचार, विचार करण्याआधी सगळ्यात पहिले बंद करून टाका. बद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच बोलेल. मी वळते आहे थोडी भाजीकडे. तर भाजीसाठी मी हे एवढे साहित्य घेतले आहे. मिरची, लसण, कोथिंबीर, खोबरं. तर मिरची, लसूण आणि कोथिंबीर ही मी मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि आपण घेऊया ही पेस्ट. आपण कशासाठी करतोय ते मी सांगते तुम्हाला. आपल्याला बेसन घ्यायचं आहे, बेसनमध्ये टाकायची आहे ती पेस्ट. त्यानंतर थोडे टाकायचे आहे तीळ, तिखट, मीठ, तेल असं चुरून घ्यायचं आहे आणि यात पाणी टाकून याचा करायचा आपल्याला गोळा. आपण करणार आहोत याची भाजी. तर ही भाजी कशी बनवते आहे ते बघा. आणि ही भाजी भाकरीबरोबर फार छान लागते, तर तुम्हीही ट्राय करून बघा. गॅस सुरू करून आपण ठेवूयात कढई आणि त्यात टाकूयात आपण तेल. त्यानंतर थोडी मोहरी टाकूयात आणि त्यामध्ये आपण टाकूयात डायरेक्ट ती जी केली होती ती पेस्ट. परत मी पुस्तकाकडे वळणार आहे. तर या पुस्तकामध्ये प्रेमाच्या शक्तीबद्दल खूप बोलले आहे. एवढे चांगले पुस्तक आहे खरंच. देवा, मी मला असं वाटते खूप वेळा की लोकांनी, जे जुने लोक होऊन गेले आहेत त्यांनी एवढी छान छान पुस्तकं लिहून ठेवली आहेत. आपले माइंडसेट असे झालेले आहे ना की आपल्याला जे नाही पाहिजे आपण त्याचबद्दल जास्त फोकस करतो आहे. तर या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की तुम्हाला जे आवडते त्याच गोष्टीचा विचार करा, फक्त सगळ्या सर्वोत्तम गोष्टीचाच विचार करा. हे पुस्तक नवीन पिढीला आयुष्य जगायला शिकवतं. असे भरपूर बुक्स अवेलेबल आहेत. भरपूर लेडीज वर्ग असा आहे ज्यांना मानसिक आधाराची फार गरज आहे. तर अशा ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी हे दोन पुस्तकं तुम्ही फक्त वाचून बघा. काही जास्त महाग पण नाही आहे, दोनशेच्या आतच मिळतात. तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा, तुम्हाला फार बदल वाटेल.
तर ही भाजी आपली रेडी झाली होती, तुम्ही बघितलीच आहे. त्यानंतर आपण भाकरीसोबत खायची आहे म्हणून ही पातळ बनवली आहे. त्यामध्ये आपण पाणी ॲड केले आणि थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण हा असा जो गोळा बनवला आहे बेसनाचा, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं, तर तो गोळा आपल्याला परत बेसनामध्ये, सुक्या बेसनामध्ये असं टाकायचा आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. ॲक्च्युली मी इथे माझं स्वतःचीच जी शूटिंग आहे मी स्वतःच करते, कॅमेरा माझ्या हातातच असतो, म्हणजे मोबाईल माझ्या हातातच असतो, त्यामुळे मला थोडं अवघड जाते. तर इथे मी असं कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार, तुम्हाला आवडते त्या साईजनुसार तुम्ही कट करू शकता. ही भाजी फार लगेच होते, काही वेळ लागत नाही आणि त्याला टोमॅटो वगैरेची गरज पडत नाही. फक्त मिरची, लसूण आणि कांदा, सॉरी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ह्या तीनच गोष्टी याच्यामध्ये आपण ॲड केलेल्या आहेत. आणि हे भाकरीबरोबर फार छान लागते. याला कट करून आपण ह्या हे जे कट केलेले पीसेस आहेत हे आपण टाकणार आहोत त्या भाजीमध्ये. तुम्ही बघा, तर तुम्हीसुद्धा वाचू शकता की त्या पुस्तकामध्ये काय सांगितलं आहे. मी जे हायलाईट केलं आहे ना ते वाचा. आणि त्या पुस्तकामध्ये अजून एक सांगितलं आहे की सतत आभार मानले पाहिजे आणि हाय लेवलची फ्रिक्वेन्सी आहे ना, तर ती हाय लेवलची फ्रिक्वेन्सीमुळे आपल्या आयुष्यात, आपल्या मनात असलेल्या गोष्टी हळूहळू आपल्या आयुष्यात सत्यात उतरायला लागतात. ते जे आपण कट केलेले होते ना बेसनाचे, जे मी अशी पोळी लाटली होती, तर ते आपण या भाजीमध्ये ॲड केले आहेत, तुम्ही बघितलंच आहे. आणि ही याला चांगल्या चार पाच उकड्या येऊ द्यायच्या आहेत. आणि उकड्या आल्यानंतर तुम्हाला जर पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर हे बघा, आपली भाजी इकडे मस्त अशी तयार झालेली आहे. खूप छान अशी ही भाजी लागते. तुम्ही भाकरीबरोबर खा, आमटी म्हणून किंवा भाताबरोबर खा, फार छान लागते. मी अशी घेणार आहे. आजचं माझं जेवण हेच आहे, कारण नवरात्री असल्यामुळे आपल्याकडे फक्त भाकरच होते. नऊ दिवस भाकर खातो आपण, तर कळण्याची भाकर जी मिसळची असते ना ती, किंवा साधी भाकर, कोणाला साधी आवडते त्यांच्यासाठी साधी भाकर होते. तर इथे मी एक अशी भाकर घेतली आहे. त्यानंतर दोन चटण्या आहे. इथे मी ठेचा घेतला आहे. त्यानंतर या साईडला मी याची चटणी बनवली होती खोबऱ्याची, ती खोबऱ्याची चटणी आहे. इथे आपण हे काशीफळचं पाटं केलं होतं, थालीपीठ म्हणू शकता, ते केलं होतं. काकडी घेतली आणि मस्त तेलाची धार घेऊन मी एन्जॉय करते आजचं जेवण. Thank you so much for watching.